डिसेंबर महिन्यात बुलढाणा येथे एक विचित्र आजार पसरला. अचानक लोकांचे केस गळू लागले. या प्रकरणातील वैद्यकीय अहवाल मंगळवारी समोर आला. अहवालानुसार येथील लोकांनी त्यांच्या जेवणात ज्या गव्हाचा वापर केला, त्यामुळे त्यांचे केस गळू लागले. या भागातील नागरिकांकडच्या गव्हामध्ये उच्च सेलेनियम आढळले आहे. सेलेनियम हे माती, पाणी आणि काही पदार्थांमध्ये आढळणारे एक खनिज आहे. मानवी शरीराला सेलेनियमची आवश्यकता खूप कमी प्रमाणात असते आणि ते अन्नाच्या पचनामध्ये महत्वाची भूमिका बजावते. हा गहू पंजाब आणि हरियाणा येथून येतो, जो महाराष्ट्रातील रेशन दुकानांमध्ये वितरित केला जातो. डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान बुलढाण्यातील 18 गावांमध्ये 279 लोकांमध्ये अचानक केस गळणे किंवा तीव्र ॲलोपेशिया टोटालिस प्रकरणे नोंदवली गेली. सर्व वयोगटातील लोकांना ॲलोपेशियाचा त्रास होता. हा आजार झाल्यानंतर रक्तात सेलेनियमचे प्रमाण 35 पट, लघवीत 60 पट आणि केसांमध्ये 150 पट वाढ दिसून आली आहे.